हॅलो नमस्कार, मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज होता श्रावण महिन्याचा पहिला दिवस आणि आज Bittu चा birthday पण होता. त्यासाठीच मग आम्ही गेलो होतो कंकालेश्वरला आणि तिथेच माझ्या चुलत आजीचा दहावा पण होता ना, तर सगळे पाहुणे पण आलेले होते, आहोन ते पण आलेले होते, श्रद्धाचे मिस्टर आहो ते सगळे दहाव्यासाठी आले होते. आणि त्यासाठी मग आम्ही कंकालेश्वरला गेलो होतो. तर मग श्रावणाचा पहिला दिवस पण होता, तर मग देवाचं दर्शनसुद्धा घेऊन घेतलं आम्ही. आणि त्याच दिवशी श्रद्धाची डॉक्टरांकडं अपॉइंटमेंट पण होती, म्हणजे आदल्या दिवशी आम्ही जाऊन आलो होतो आणि दुसऱ्या दिवशी परत डॉक्टरांनी बोलवलं होतं, सोनोग्राफी वगैरे करून येण्यास सांगितलं होतं. आणि मग आम्ही ती सोनोग्राफी वगैरे करून आलो आणि त्यानंतर आम्हाला डॉक्टरांना रिपोर्ट दाखवले, तर डॉक्टरांनी सांगितलं की आजच्या आज Delivery करून घ्यावं लागेल का, पाणी खूप कमी पडलं आहे आणि तिचे हे पण वाढले होते, म्हणजे बी पी पण वाढला होता. तर त्यासाठी मग आम्ही घरी आलो घाईघाईमध्ये आणि नशीब आहोन ते पण होते म्हणून मग आम्हाला सोपं पडलं. आणि मग पटकन आलो आम्ही घरी, बॅग वगैरे पॅक केला तिच्या आणि नंतर मग आम्ही आता चाललेलो आहे तिच्या Deliveryसाठी. तर सगळं साडी वगैरे चेंज केली मी घाईघाईमध्ये आणि मग ड्रेस घातला कम्फर्टेबल आणि आता आम्ही निघालेलो आहे.
हॅलो, नमस्कार. हॅलो, नमस्कार.
आम्ही चाललोय दवाखान्यात नाही, Hospital ला माऊचा बेबी आणायला.
Hospital ला बेबी आणायला.
माऊची दीदी का दादा?
मावशी, दीदी नाही, दादा.
दादा आणायचा आणि दीदी आली तर?
हा. Hospital.
तर आता आम्ही आलेलो आहे तिथं Hospital ला. तिचे थोडेफार वजन वगैरे चेक करून अजून बाकीचे चेकअप आणि बाकीच्या कागदपत्रांवर सह्या वगैरे ते सगळं प्रोसिजर करून तिची ॲडमिशनची प्रो ॲडमिशनची पण प्रोसेस झाली आणि मग तिला एक रूम दिला. मग त्यामध्ये आम्ही तिचं सगळं सामान वगैरे ठेवलं आणि तिथे ॲडमिट केलं गेलं तिला. आणि इथे हे बघा दाजींचे सह्या वगैरे घेणं चालू आहे. Deliveryच्या अगोदर ह्या सगळ्या प्रोसेस केल्या जातात. तर त्याच सर्व प्रोसेस पण आम्ही पण केल्या आणि त्यानंतर आता फायनली रूममध्ये ॲडमिट केले तिला. आणि आता ती थोडीशी बसली होती, म्हणजे अजून सलाईन वगैरे नव्हती लावली. तिला पण थोडंसं नर्वसनेस जाणवत होतं, काय होईल काय नाही ते वाटत, म्हणजे असं भीती वाटत होती काय होतं आहे काय नाही, एक्साइटमेंट पण होती. आणि आता फायनली तिला ओटीमध्ये नेलेलं आहे. आणि नेमकं ह्याच वेळेला ना पिल्लू झोपला होता गाडीत, तर मग त्याचे पप्पा त्याला गाडीत घेऊन बसले होते. आणि इथे बघा नेलं होतं तिला आतमध्ये आणि आम्ही सगळे इथं वेटिंग करत बसलो होतो, काय होतं आहे काय नाही, आम्हाला पण चिंताच होत होती. आणि मग फायनल Delivery झाली आणि मुलगी झाली तिला. आणि नंतर डॉक्टरांनी ती आणून दिली आमच्याकडे. आणि इतका योगायोग ना त्या दिवशी इतकं हे होतं, एकतर माझ्या चुलत आजीचा दहावा पण होता आणि त्यासाठी सगळे पाहुणे आलेले होते. त्यानंतर हे पण होतं, पिल्लूचा बड्डे होता आणि बड्डे दिवशीच छोटी बेबी झाली. तर खूप छान वाटलं सगळ्यांना. आणि दोघांचा बड्डे आता कायम एकाच दिवशी येईल. आम्हाला तर सर्वांना खूप खुशी झाली की मुलगी झाली, कारण श्रद्धाला तेच हवं होतं, तिला मुलगीच पाहिजे होती. कारण पहिला मुलगा असल्यामुळे तिला दुसरी मुलगीच पाहिजे होती आणि आम्हाला सगळ्यांना पण वाटायचं मुलगीच व्हावी आणि फायनली झाली पण मुलगी. तर आता ना इथं ते तिचे ते स्टॅम्प, पायाचे स्टॅम्प घेणं चालू आहे. त्यांना ते हॉस्पिटलसाठी कशासाठी तरी लागतात, तर त्याचं घेणं चालू आहे.
बाळाला खूपच गुंडाळून गुंडाळून ठेवले.
तुम्हीच दिलंय तेवढं गुंडाळून.
मावशाने गुंडाळले वाटतं आतमध्ये. आम्ही उठीत होतोच ना.
हम्म हम्म सुबी नाही ना केली.
हम्म.
लक्ष्मी झाली. अगं बाई बाई बाई, किती भारी आलं बघ. <laughs> छोटूसा नाजूक नाजूक.
हे बाळाचे ठसे याच्यासाठी घ्यावं लागते. ठसे घेऊन आपण खाली लिहितो तिथं पेपरवर, किती वाजून किती मिनिटाचा जन्म आहे, बाळ मुलगा आहे का मुलगी आहे. नाही, अगोदरपासून आहे.
या हिच्या भावाच्या वेळेस बी नव्हतं, ही पोरगी झाली तेव्हा नव्हतं.
मग प्रायव्हेटचं माहित नाही, पण सिव्हिलला घेतात पहिल्यापासून.
इथंच झालेले आहेत सगळे.
सिव्हिलला घेतात पहिल्यापासून, प्रायव्हेटचं काय माहिती नाही.
पाय बी तिच्या वाणीच बघ. हा
किती छान आले बघ.
बघू, आम्हाला फोटो काढू दे ना एक.
मावशी काय हे?
हम्म मावशी मी मावशी.
बाळाचा आहे
कोणाच बड्डे?
तुझा नाही, बाळाचा आहे बाळा.
मग कुठं करायचं आहे बर्थडे?
कुठं करायचं बड्डे? हॉस्पिटलला? हॉस्पिटलला बड्डे आपला आज.
कुठं बी आपण आता आता फिफ्टी फिफ्टी होईल दरवेळेस.
हो या विनोद भाऊ या. तिथं बस ना रे. हा, तुम्ही बस. तुझ्या हातचे दिवस बस.
देहाचा मावस म्हणत आहे असं.
दोन केक आणायचे.
परत आणू आपण.
हा?
एक दिला पण घरी नेला ना, परत एकदा पार्टी बिर्टी सगळं करू आता.
ती म्हणले दोन केक आणायचे आता.
आणि आम्हाला काय?
बघा माझं हे सगळं राड्यात राडा राहा तुम्ही चार पाच दिवस.
हा?
ते कल म्हणलं की बिल पप्पा पुरीच्या
हा मग
हा,
पप्पाकडे पाठवायचं.
सवय ते आता चाललं तुम्हाला केक केला.
दोघांच्या याच्यात दिल्या बाळा बाळाच्या पप्पाकडे दे.
ते म्हणले वाटाणे जेवण करून बिल त्यांना पाठवू.
हा.
काय दोघांना फिफ्टी फिफ्टी.
मग काय जायला पण पार्टी
हॅलो,
हा.
द्यायची
पुढे घे जरा थोडं पुढे घे रे.
नाही नाही, ते
हे तर धरा.
तुझ्या हातात घे, चल.
उजव्या हाताने पलीकडले या हाताने बाळा.
पलीकडल्या हातात बिट्टू.
ये शरू, ये.
ते अचानक फिरत
बस या.
जा दादा.
या.
आणि कापा.
जा तू बी.
दारा
जा तू पण.
चल
हो मामी, या तुम्ही तिथे.
आहे ना.
हो या मग मावशी, या ना.
त्यांनी कापला बी म्हणा.
पुढं.
हा हा हा.
काय नाही, काय नाही.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear, happy birthday.
तिकडून उभा राहा दीदी जवळ.
हे सगळे जुलै मेंबर आहेत,
हो, सगळे पावसाळे आले.
सगळे जुलै आहेत.
तो बघ
त्याला इकडे
दीदी त्याला खाऊ घाल ना.
लोकांचा बघून राहिला.
चला, बाकीचं जे ते जे मला का तुला देऊ काय? क्रीम क्रीम खातो नुसती तू.
घ्या सगळे जण, घ्या ना,
आलो ना.
सगळ्यांना द्या.
केक खाल्ला नुसता.
केक लवर आहे तो.
धरा ना भाऊ, धरा.
घेतला नाही, घे रे मला.
माझ्या बर्थडे एवढा नाही.
ए भैया, घे ना.
बिट्याचा बर्थडे बेसमेंटला
काय काय बिट्याचा बड्डे एक तर पावसात कुठं पण होतो आजकाल.
बर्थडे बेसमेंट
जाताना बिल टाकू, कोणाला टाकू
काय काय
बिल टाकतो बिल.
ऐका ना, फ्रेशवाल्याला बिल टाका तुम्ही.
हा धरा
जुन्याचं काय आता आमचे झाले तीन वर्ष.
ए, दोघांचा एकाच दिवशी बर्थडे.
हा.
ताई,
आहे की नाही?
पहिलं बिल असतं.
जाताना तसं म्हणायला श्रावणाला उलट व्हेजच आहे.
घ्या ना, घ्या दीदी.
व्हेजच आहे.
थांबवलं होतं पण नाही.
तुम्ही सगळे सोबतच थांबा ना मग.
येण्यावर निघणार आहे.
नीट धर खाली.
उन्हाळ्यात
पण तुमच्या मामाकडे जाणार आहे मी.
लास्ट ते नाही खाऊ.
ते पेशंट राहिले अजून भेटायचं, ते तिथं दहाव्यातच भेटले मामाच.
त्यांना घेऊन ते ह्यो म्हणला, त्यांना घेऊन ये. नको म्हणलं काय
हा
कोण म्हणलं?
इकडून घे.
ए याच्यात नाही का आता आळ्या?
अहो, याच्यात नाही किडे.
हा किडे नाही येणार का आता?
कशात होते?
काही
मग कशाला खातो?
काही म्हणते होते किडे ते चॉकलेट आणि त्याचे.
चॉकलेट नाही खात. आता भूक लागली.
हम्म आता किडे म्हणलं का शांत झाली मशीन, बघा ना स्लो झाली.
थांब जा, तुला तुकडा करून देतो. हा, हे पीस घे छोटा.
पैसे केले.
हा, हे छोटे छोटे पीस आहेत.
नाही रे दादा, खा, क्रीम येते थांब.
तुला काय खायचंय? हा.
तर अशा पद्धतीने हॉस्पिटलच्या बेसमेंटला पिल्लूचा बड्डे झाला आणि त्याच दिवशी श्रद्धाची Delivery पण झाली. आमच्या घरी लक्ष्मी पण आली. आम्ही खूप ठरवलं होतं की त्याच दिवशी नाही करायची Delivery, एकाच दिवशी बड्डे नाही करायचे, कारण किती नाही म्हणलं तरी मला तिच्याकडे नाही जाता यायचं, तिला माझ्याकडे नाही जाता यायचं, असा आमचा विचार होता. आणि आम्ही म्हटलं होतं मागं पुढं का होईना करू, पण एका दिवशी नको. पण काय करणार, त्या बाळाला त्याच दिवशी यायचं होतं आणि म्हणून मग ती शेवटी त्याच दिवशी आली आणि बड्डे पण शेवटी एकाच दिवशी आला दोघांचा.
नाही, किडे नाही येणार का आता?
तर असो अशा पद्धतीने पिल्लूचा बड्डे झाला, तिची Delivery झाली आणि त्यानंतर मी अजून पण बीडलाच आहे आणि मला ना खरंच वेळच मिळत नाही.
मग कशाला खातो? आता किडे म्हणलं का शांत झाली मशीन, बघा ना, स्लो झाली.
आज पंधरा दिवस झाले Delivery होऊन, पण आत्ताशी मी व्हिडिओ एडिट करते आहे.
जा, तुला तुकडा करून देतो. हा. हे पीस घे छोटा. हे छोटे छोटे पीस आहेत.
तर असो अशा काही घाई घाई गडबडीच्या कामात वेळ कुठे जातो हे कळतच नाही.
तुला काय खायचंय? हा.
तर चला अशा पद्धतीने झालं सगळं काही. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.